नमस्कार, शासन GR YouTube channel आप सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आली आताची मोठी बातमी. राज्य सरकारी कर्मचारी जुलै महिन्यात मिळणार दोन मोठे लाभ, वेतनात होणार मोठी वाढ. त्या संदर्भात त्या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता बनणार आहोत. तत्पूर्वी मी आपला सांगू इच्छितो, आपण चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चला आजचे नवीन अपडेट सविस्तर समजू, चला सुरू करूया. सरकारी कर्मचाऱ्यांना माही जुलै महिन्यात दोन्ही लाभ मिळणार आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना सदरचा लाभ दरवर्षी लागू करण्यात येतो. त्यामध्ये वार्षिक वेतन वाढ व महागाई भत्त्याचा समावेश आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना दरवर्षी माही जुलै महिन्यात वार्षिक वेतन वाढ लागू करण्यात येते. त्याचबरोबर वर्षातून दोनदा महागाई भत्ता अनुज्ञा करण्यात येतो. त्यामध्ये जानेवारी व जुलै महिन्यात सदरचा DA CPI निर्देशकानुसार महागाई भत्त्यामध्ये वाढ लागू करण्यात येते. सध्या सरकारी कर्मचारी माही जानेवारी 24 पासून 50% दराने DA लाभ लागू करण्यात आलेला आहे. सदरचा DA राज्य सरकारी कर्मचारी लागू करणे बाकी आहे. याबाबत लवकर शासन निर्णय निर्गमित होणार आहे. केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांना परत एकदा DA वाढ माही जुलैमध्ये लागू करण्यात येईल. ज्यामध्ये 3 ते 5 टक्क्यापर्यंतची वाढ होऊ शकते. ज्यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांच्या घरभाडे भत्त्यामध्ये देखील वाढ होईल. सरकारी कर्मचाऱ्यांना दरवर्षी मूळ वेतनात 3% वेतन वाढ होत असते. म्हणजे DA व वेतनवाढ एकाच वेळी होत असल्याने एकूण वेतनामध्ये मोठी वाढ होते. यंदाच्या वार्षिक निवडणुकीचा माहोल सुरू असल्याने सरकारकडून कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित बाबीवर तत्काळ निर्णय घेतला जाते. कर्मचारी संघटनेकडून सरकारला दिलेल्या निवेदनानुसार वेतनवाढ, DA वाढ विहित कालावधीमध्ये लागू करण्याची मागणी करण्यात आली आहे. यंदा निवडणुकीमुळे सदरचे लाभ विहित कालावधीमध्ये लागू होण्याच्या कर्मचाऱ्यांना आशा आहे. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि अशाच नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासन या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.